स्वागत आहे मित्रांनो तुमचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Dear GuruG. तुम्ही जर आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओ खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे आम्ही अपलोड केला असा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. मित्रांनो, जसं की आम्ही तुम्हाला वचन दिलं होतं की तलाठी भरतीच्या यापूर्वी झालेल्या ज्या परीक्षा आहेत किंवा यापूर्वी जिल्हा निवड समित्यांमार्फत जी तलाठी भरती केलेली आहे त्या प्रश्नपत्रिका आम्ही उत्तरासह तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. त्यातली ही पहिली प्रश्नपत्रिका आहे. दोन हजार सोळा साली जी तलाठी भरती झाली होती, म्हणजे याच्या अगोदरचीच भरती नाशिक जिल्ह्यामध्ये, त्याची ही प्रश्नपत्रिका आहे. सर्व प्रश्न उत्तरासह या ठिकाणी देत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा. पहिला प्रश्न, श्वास सोडणे म्हणजे काय? उत्तर, विसर्ग. दुसरा प्रश्न, महाप्राण असणारे व्यंजन ओळखा. दोन नंबरचा पर्याय ह. तिसरा प्रश्न, मुनिच्छा या शब्दाचे एकत्र येणारे स्वर व संधी ओळखा. पर्याय क्रमांक एक, ई अधिक ई बरोबर दीर्घ ई. चार, खालीलपैकी कोणत्या शब्दाची विकारी जात नाही? क्रियाविशेषण. म्हणजे पहिले शब्द जे असतात ते अविकारी असतात, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे विकारी असतात आणि अविकारी क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. त्यातलं क्रियाविशेषण हे विकारी जात नाही, म्हणजे ते अविकारी आहे. पुढचा शब्द भाजीपाला या शब्दाचे लिंग ओळखा. पुल्लिंग. पर्याय क्रमांक एक. सहा, तिकडे कोण आहे ते मला माहीत नाही या वाक्यातील अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. कोण या शब्दाला अधोरेखित केलेला आहे? त्याचं उत्तर आहे सामान्य सर्वनाम. कारण कोण हा शब्द या ठिकाणी प्रश्नार्थक सर्वनाम म्हणून आलेला नाही, तर त्या साध्या वाक्यामध्ये हे हा शब्द आलेला आहे, कारण येथे प्रश्न विचारलेला नाही म्हणून ते सामान्य सर्वनाम झालं. पुढचा प्रश्न, परमेश्वर सर्वत्र आहे या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. पर्याय क्रमांक दोन. आठवा प्रश्न, आज दिवसभर सारखे गडगडते या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. पर्याय क्रमांक तीन, भावकर्तृ क्रियापद. नववा प्रश्न, मी निबंध लिहित आहे असतो या वाक्यातील काळाचा प्रकार ओळखा. पर्याय क्रमांक चार, रीती वर्तमान काळ. केलेले उपकार जाणणारा यासाठी समूहदर्शक शब्द ओळखा. केलेले उपकार जाणणारा तो असतो कृतज्ञ. पर्याय क्रमांक एक. अकरावा प्रश्न इंग्रजी विषयाचा आहे.
Pick out the correct word to complete the sentence. या ठिकाणी हे वाक्य आहे आणि त्याच्यासाठी करेक्ट वर्ड कोणता आहे तर तो पर्याय क्रमांक दोनमध्ये दिलेला आहे. बारा, Give one word for the following, a group of honeybees. तर त्याच्यासाठी तुम्हाला अनेक शब्दांबद्दल एक शब्द शोधायचा आहे, त्याच्यासाठी आहे पर्याय क्रमांक तीन स्वार्म. तेरावा प्रश्न, Fill in the blank with the appropriate preposition. या ठिकाणी ही वाक्य दिलेलं आहे आणि दोन प्रेपोजिशन्स तुम्हाला या ठिकाणी विचारले उत्तरामध्ये लिहायचे असतात. पहिल्या ठिकाणी आहे येईल इन आणि दुसऱ्या ठिकाणी येईल विथ. चौदावा प्रश्न, Complete the following item with correct word. या ठिकाणी the proof of the dash dash is in the eating, त्याच्यासाठी आहे पर्याय क्रमांक दोन. पंधरावा, Choose the sentence with proper pronunciation punctuations. योग्य विरामचिन्हाचं वाक्य तुम्हाला शोधायचं आहे, त्याच्यासाठी उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. सोळावा, Insert the correct punctuation. या ठिकाणी तुम्हाला योग्य विरामचिन्हाचा वापर करायचा आहे या वाक्यामध्ये, तर त्याला आहे पर्याय क्रमांक तीन exclamation mark. Choose the correct alternative. इथे एक वाक्य दिलेलं आहे, त्या ठिकाणी तुम्हाला पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. अठरा, Choose the alternative which is the closest in meaning to the underline word. इथं वाक्य दिले आहे आणि या हे जे आहे ह्या शब्दासाठी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. एकोणीस number, Combine the following pairs of sentences by making use of a participles. त्याच्यासाठी पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे. वीस नंबरचा प्रश्न, Choose the correct spelling. चार पर्याय दिलेले आहेत, मिसस्पेल केलेले आहे आणि पर्याय क्रमांक तीन हे योग्य स्पेलिंग आहे. एकवीस number, Choose the correct antonym. या शब्दाचं हे उत्तर आहे ट्रू, पर्याय क्रमांक तीन. बावीस नंबरचा प्रश्न, Choose the correct passive voice. चार वाक्यांपैकी पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. Select the correct assertive sentence from the following. पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे. चोवीस number, Choose the correct simple sentence of the following compound sentence. या ठिकाणी एक वाक्य दिलेलं आहे, त्या कंपाऊंड सेंटेन्सचं तुम्हाला सिम्पल सेंटेन्स शोधायचं आहे, पर्याय क्रमांक तीन. इथं Supply appropriate comparative or superlative to each of the following. डिग्रीचं उदाहरण आहे, त्याचं इथं वाक्य दिलेलं आहे आणि त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो की इंग्रजी आणि गणित विषयाच्या विशेष तयारीसाठी आम्ही या चॅनलवर आणखी व्हिडिओज अपलोड करणार आहोत स्पेशल टॉपिक वाईज. तेव्हा आमचं चॅनल तुम्ही सबस्क्राईब नक्की करा, मित्रांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा. पुढचा प्रश्न आहे सव्वीसवा, हडप्पा संस्कृती खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नांगरलेल्या शेताचा पुरावा मिळाला आहे? उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कालीबंगन. सत्तावीस, सन एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या फॅक्टरी कायद्यान्वये किती वर्षाखालील मुलांना कामावर ठेवण्यात येऊ नये असे ठरवण्यात आले? पर्याय क्रमांक तीन, चौदा वर्षाखालील. अठ्ठावीस, सन एकोणीसशे अठरा साली शेतकऱ्यांनी कोणत्या पुढा कोणाच्या पुढाकाराखाली किसान सभा या संघटनेची स्थापना केली? पर्याय क्रमांक चार, बाबा रामचंद्र. एकोणतीस, राष्ट्रीय काँग्रेसच्या अमरावती येथील सन एकोणीसशे स अठराशे सत्त्याण्णव मधील अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? सी शंकरन नायर. तीसवा प्रश्न, खालीलपैकी कोणता नकाराधिकार भारतीय राष्ट्रपतींना उपलब्ध नाही? पर्याय क्रमांक दोन. एकतीसवा प्रश्न, भारताचे माजी उपराष्ट्रपती मोहम्मद हिदायतुल्ला यांचा कार्यकाळ कोणता? एकोणीसशे एकोणऐंशी ते चौऱ्याऐंशी. सामाजिक विमा हा विषय खालीलपैकी कोणत्या सूचीमध्ये सै स्वाभाविक म्हणजे समाविष्ट आहे? एक, समवर्ती सूची. जनहित याचिकेद्वारे पी आय एल अनुसार न्यायालयीन सक्रियता ही संकल्पना सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या साली सर्वप्रथम वापरली? एकोणीसशे एकोण एकोणऐंशी साली. चौतीसवा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील कारागृहांच्या सुरक्षेसाठी कोणत्या राष्ट्राची किंवा देशाची मदत घेण्यात येणार आहे? इस्रायल. मलबार दोन हजार सोळा या संयुक्त नौदल सरावामध्ये कोणते राष्ट्र अंतर्भूत नाही? हा हा इथं गोंधळ होतो बऱ्याच जणांचा. बऱ्याच प्रश्नामध्ये आहे किंवा नाही या शब्दांवरून आपण आपलं उत्तर डिसाईड करत असतो, पण बऱ्याच वेळा प्रश्न पूर्ण वाचला जात नाही. या ठिकाणी नाही विचारलेला आहे, त्याचा पर्याय क्रमांक तीन उत्तर आहे, बाकीचे देश त्याच्यामध्ये आहेत. छत्तीस, योग्य पर्याय निवडून खालील संख्या मालिका पूर्ण करा, याचा पर्याय क्रमांक आहे चार. सदोतीस, एक माणूस एक काम सहा दिवसात पूर्ण करतो आणि त्याचा मुलगा तेच काम अठरा दिवसात पूर्ण करतो, तर त्या दोघांनी एकत्र काम केले तर त्यांना ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील? चार पॉईंट पाच दिवस. पुढे उदाहरण दिलेलं आहे, पाच वर्षापूर्वी रा रमाच्या आईचे वय तिच्या वयाच्या पाचपट होते. दहा वर्षानंतर रमाचे वय आईच्या वयाच्या निम्मे असेल तर रमाच्या आजचे वय काय? दहा वर्ष.
तर या ठिकाणी एक संख्या मालिका दि काही माहिती दिलेली आहे पहा. खालील माहिती काळजीपूर्वक वाचून अनुक्रमे तीन प्रश्नांची योग्य उत्तरे द्या. खाली तीन प्रश्न या माहितीवर आधारित आहेत. ही माहिती तुम्ही काळजीपूर्वक वाचून घ्या आणि मगच पुढचे तीन प्रश्न सोडवा. रांगेच्या मध्यभागी कोण बसलेला आहे? जे, पर्याय क्रमांक दोन. रांगेच्या दुसऱ्या टोकाला कोण बसलेला आहे? एन, पर्याय क्रमांक तीन. आणि खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? पर्याय क्रमांक चार. ए आणि बी हे दोघे भाऊ आहेत, सी आणि डी बहिणी आहेत. एचा मुलगा डीचा भाऊ आहे, तर बीचे सी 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 बरोबर असलेले नाते काय? बुद्धिमत्तेचा प्रश्न आहे. अशा स्वरूपाच्या प्रश्नांवर सुद्धा आम्ही विशेष व्हिडिओज बनवलेले आहेत, ते तुमच्यापर्यंत लवकरच पोहोती पोहोचतील. तर याचं उत्तर आहे काका. एका समितीतील दोन तृतीयांश सदस्य स्त्रिया आहेत, पुरुष सदस्यांपैकी एक चतुर्थांश विवाहित आहेत, पुरुषांपैकी नऊ अविवाहित आहेत, तर त्या समितीतील सदस्यांची एकूण संख्या किती? उत्तर आहे छत्तीस. गणिताच्या परिपूर्ण तयारीसाठी आमचं चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, तुम्हाला नक्की फायदा होईल. कारण असे जे शाब्दिक उदाहरणं असतात त्याच्यावर आम्ही प्रत्येक उदाहरण काळजीपूर्वक त्या ठिकाणी सोडवून दाखवलेलं आहे. ते व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत काही आम्ही पोहोचवलेले आहेत आणि यापुढेही सातत्याने ते पोहोचवण्याचा प्रयत्न करू. चव्वेचाळीस, व्यापारी एक वस्तू तीनशे रुपयाला विकत घेतो, त्यावर त्याला अशी छापील किंमत लिहायची आहे की लेबलावरील किमतीवर दहा टक्के सूट दिल्यानंतर त्याला खरेदीवर वीस टक्के नफा होईल, तर त्याने काय किंमत छापावी? उत्तर आहे रुपये चारशे, चार नंबरचा पर्याय. पुढचं पंचेचाळीसवं उदाहरण, एक छेद पाच अधिक दोन छेद चार अधिक तीन छेद तीन अधिक चार छेद दोन अधिक पाच छेद एक बरोबर किती? आठ दशांश सात. आता या ठिकाणी याचं व्यवहार्य अपूर्णांकाचं रूपांतर दशांश अपूर्णांकात केलेलं आहे. असेही व्हिडिओसुद्धा आम्ही बनवलेले आहेत, ते तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचू. जर ए आस बी बरोबर तीन आस चार आणि बी आस सी बरोबर पाच आस सहा, तर ए आस सी बरोबर किती? पर्याय क्रमांक दोन, पाच पॉईंट पाच आस आठ. सत्तेचाळीस, तीन संख्यांची सरासरी साठ आहे. दुसरी संख्या पहिली पहिल्या संख्येपेक्षा सहाने मोठी आहे, परंतु तिसऱ्या संख्येपेक्षा बाराने लहान आहे, तर दुसरी संख्या कोणती? पर्याय क्रमांक तीन, अठ्ठावन्न. एका माणसाने पस्तीस टक्के आपली रक्कम मुलाला दिली, पंचवीस टक्के मुलीला दिली आणि उरलेल्या रकमेच्या पन्नास टक्के रक्कम शाळेला दिली. आता त्याच्याकडे रुपये दोन हजार उरले, तर त्याच्याकडे एकूण किती रक्कम त्याच्याकडे एकूण रक्कम किती होती? पर्याय क्रमांक तीन, रुपये दहा हजार. परवा म्हणजे शुक्रवारी सात तारीख आहे, म्हणजे येणाऱ्या, तर पुढील आठवड्यातील बुधवार नंतर चौथ्या दिवसांनी कोणती तारीख येईल? पर्याय क्रमांक दोन, सोळा. पन्नास. विमल एका बिंदूपासून उत्तरेकडे चार किलोमीटर चालत गेली. तिथून उजवीकडे वळून ती आणखी सहा किमी चालली. त्यानंतर डावीकडे वळून ती आणखी चार किमी चालली. तर मूळ जागेपासून ती किती अंतरावर पोहोचली? उत्तर आहे दहा किलोमीटर, पर्याय क्रमांक दोन. एकावन्न. खालील शब्दातील शुद्ध शब्द ओळखा. आध्यात्मिक हा शुद्ध शब्द आहे. अकलेचा खंदक या वाक्प्रचाराचा अर्थ म्हणजे मूर्ख माणूस, तीन नंबरचा पर्याय. त्रेपन्न. वाक्प्रचाराचे योग्य रूप रिकाम्या जागी भरा. अंगाची लाही लाही होणे लाही होणे म्हणजेच रागाने बेफाम होणे, पर्याय क्रमांक एक. आश्चर्य, क्रोध वगैरे भावना दर्शविणारे चिन्ह ओळखा. उद्गार चिन्ह, एक नंबरचा पर्याय. पंचावन्न. तुम्ही पुढे व्हा, मी आलोच या वाक्यातील काळाचा प्रकार ओळखा. भूतकाळ, स संधिहित भविष्यकाळ असे दोन्ही उत्तर त्याच्यामध्ये आहेत. मरावे परी कीर्तिरूपी उरावे या वाक्यातील उभयान्वयाचा अव उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. या ठिकाणी परी या शब्दाला अधोरेखित केलेला आहे. न्यूनत्व म्हणजे कमतरता दाखवणारा हा शब्द आहे, म्हणून न्यूनत्वबोधक हे उत्तर पर्याय क्रमांक एक. सत्तावन्न. शाबास, छान शतक ठोकलेस या वाक्यातील क्रे केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. प्रशंसादर्शक, पर्याय क्रमांक चार. अठ्ठावन्न. गाय गुराख्याकडून बांधली जाते या वाक्यातला प्रयोग ओळखा. कर्मकर्तरी प्रयोग, पर्याय क्रमांक चार. सहलीस जाताना कात्रजजवळ उजाडले प्रयोग ओळखा. भावकर्तरी, एक नंबरचा पर्याय. साठ. जितेंद्रिय या बहुव्रीही समासाचा प्रकार ओळखा. विभक्ती बहुव्रीही, एक नंबरचा पर्याय. एकसष्ट. धोंडा हा शब्द शब्दसिद्धीतील खालीलपैकी कोणत्या प्रकारात मोडतो? देशी शब्द. सौदागर हा शब्द खालीलपैकी कोणत्या परदेशी भाषेतून आला आहे? पर्याय क्रमांक तीन, फारसी भाषा. नमस्कार या शब्दाचा खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही? चार नंबरचा पर्याय मोद. चौसष्ट. वीज या शब्दाचा खालीलपैकी कोणता समानार्थी शब्द नाही? नाही हा शब्द तुम्ही शेवटपर्यंत प्रश्न वाचायचा. पर्याय क्रमांक तीन. जर शेवटपर्यंत प्रश्न वाचला नाही तर आपल्या प्रश्न लक्षात येत नाही आणि घाई गडगडबडीत आपण चुकीचं उत्तर देतो जे ऑलरेडी पर्यायामध्ये असतंच. पुढचं, आगंतुक या शब्दाचा विरुद्धार्थी. आगंतुक म्हणजे अचानक आलेला पाहुणा, त्याचं विरुद्धार्थी शब्द आहे आमंत्रित. पुढचा प्रश्न, fill in the space with correct option. इथं वाक्य दिलेलं आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, letter. Insert article where necessary. याचं इथं वाक्य दिले आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अडुसष्ट, Write the correct form of pronoun in the following. इथं वाक्य दिलं आहे Ram and dash dash were present. इथं पर्याय क्रमांक दोन आय. एकोणसत्तर, Fill in the blank with suitable relative pronounce pronoun pronouns. Such a man dash dash should be honoured. पर्याय क्रमांक तीन who. Turn the following sentence from active voice to passive voice. इथं वाक्य दिलेलं आहे, त्याचं तुम्हाला उत्तर शोधायचे पर्याय क्रमांक चारमध्ये. एकाहत्तर नंबरचा प्रश्न, Choose the word that does not mean. इथं प्रश्न शब्द दिले दिलेला आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन इनफ. बहात्तर नंबरचा प्रश्न, Choose the single word for the phrase. या ठिकाणी फ्रेज दिलेला आहे, त्याच्यासाठी पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. त्र्याहत्तर, राईट इन इनडायरेक्ट फॉर्म. इथं वाक्य दिलं आहे, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. चौऱ्याहत्तर, Choose the correct preposition. Preposition असा उच्चार करा याचा, spell mistake. He is not well dash dash yesterday. Since चार नंबरचा पर्याय. पंच्याहत्तर, Choose the correct meaning of underline word. या ठिकाणी अंडरलाईन वर्ड दिलेला आहे, त्याच्यासाठी तुम्हाला योग्य पर्याय निवडायचा आहे, पर्याय क्रमांक तीन. शहात्तर नंबरचा प्रश्न, सन दोन हजार वीसमध्ये टोकियो येथे होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेत कोणत्या नवीन खेळाचा समावेश मान्यता मिळालेली आहे? कराटे, एक नंबरचा पर्याय. सत्याहत्तर, प्रस्तावित समृद्धी महामार्ग नाशिक जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या तालुक्यातून जातो? कारण हा स्थानिक प्रश्न आहे त्या ठिकाणी एक नंबरचा पर्याय. अठ्याहत्तर, खालीलपैकी कोणते धरण गंगापूर धरण समूहाचा भाग नाही? नाही, पर्याय क्रमांक तीन. एकोणऐंशीचा प्रश्न, रिओ पॅराऑलिम्पिक सोळामध्ये सुवर्णपदक जिंकलेली खेळाडू मारियप्पन थांगवेलू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उंच उडी. चालू घडामोडीचा प्रश्न आहे. ऐंशी, खालीलपैकी कोणते धरण पालखेड धरण समूहामध्ये समाविष्ट नाही? हे सुद्धा नाशिकचा लोकलचा प्रश्न आहे जिल्ह्यातला. एक वाघाडा. एक्क्याऐंशी, बालानगर, बार्बाडोस, मॅमॅ मॅमॉथ या नवीन सुधारित जाती कोणत्या फळपिकाच्या आहेत? सीताफळ. कंपन म्हणजे व्हायब्रेशन पद्धतीने भूगर्भातील पाण्याचा शोध घेण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? जिओफोन, तीन नंबर.
त्र्याऐंशी नंबर, लेक टॅकी टॅपिंगचा पहिला प्रयोग कोणत्या धरणाच्या जलाशयात करण्यात आला? कोयना, तीन नंबरचा पर्याय. चौऱ्याऐंशी, देशातील प्रथम हरित रेल्वे मार्ग ग्रीन ट्रेन कॉ कॉरिडॉर नुकताच सुरू झाला आहे. खालीलपैकी कोणता मार्ग? पर्याय क्रमांक तीन. इथे एक सर्वेक्षण दिलेलं आहे, त्यानुसार भारताच्या एकूण इंधन क्षमतेमध्ये नैसर्गिक वायूचा वाटा विचारलेला आहे. पर्याय क्रमांक दोन. शहाऐंशी, युरोपीय महासंघाबाहेर पडणारा पहिला देश कोणता? दोन नंबरचा ग्रीनलँड. सत्याऐंशी, सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार लष्करी जवानांसाठीचे मूळ वेतन वाढून किती रुपये होणार आहे? पंधरा हजार पाचशे. रिओ ऑलिम्पिक सोळाचे घोषवाक्य विचारलेले आहे. पर्याय क्रमांक दोन, अ न्यू वर्ल्ड. एकोणनव्वदवा प्रश्न, यॉज बाबत भारत देश सध्या चर्चेत आहे. यॉज काय आहे? त्वचेचा व हाडांचा आजार आहे. नव्वद, क्षार आणि प्रामुख्याने पाणी यांचे शोषण करण्याचे काम शरीरात कोण करते? मोठे आतडे. खालील मालिकेत कोणत्या दोन संख्या येतील? या ठिकाणी एक मा संख्या मालिका दिलेली आहे. पर्याय क्रमांक चार. ब्याण्णव नंबरचा प्रश्न, रस्त्याच्या कडेला वीस खांब आहे. दोन खांबातील अंतर दोन मीटर असेल तर पहिल्या व विसाव्या खांबातील अंतर किती? अडोतीस मीटर. त्र्याण्णव, ए एका एक काम दहा दिवसात पूर्ण करतो, तेच काम बी बारा दिवसात व सी पंधरा दिवसात पूर्ण करतात, तर ए, बी व सी मिळून तेच काम किती दिवसात पूर्ण करतील? चार दिवस. पर्याय क्रमांक दोन. विजयला दररोज दीडशे रुपये पगार मिळतो, त्यापैकी भोजनावर दोन छेद पाच खर्च होतो व राहिलेल्यापैकी एक तृतीयांश घर खर्च होतो, तर दररोज किती रक्कम शिल्लक राहते? साठ रुपये. पर्याय क्रमांक चार. पंच्याण्णव, एक मुलगा त्याच्या घरापासून उत्तरेकडे वीस मीटर जातो, तेथून पूर्वेकडे वळून सहा मीटर चालतो, तेथून पुन्हा दक्षिणेकडून वळून बारा मीटर चालतो, तर मूळ ठिकाणापासून तो किती अंतरावर पोहोचलेला असेल? दहा मीटर. तीन नंबरचा पर्याय. वेन आकृतीचे निरीक्षण करून उत्तर द्या. ए खेळाडू आहेत, बी विद्यार्थी आहेत आणि सी वादक आहेत. तर वरील आकृतीवरून वाद वादक येणारे किंवा खेळाडू असलेले एकूण विद्यार्थी किती? तीन नंबरचा पर्याय सात. दिलेल्या आकृती ए ई डी सी बी एची परिमिती किती?
हे परिमिती म्हणजे सर्व बाजूंच्या मापांची बेरीज दिलेली आहे, विचारली आहे. पर्याय क्रमांक दोन बत्तीस. प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणारी संख्या येईल. या ठिकाणी एक संख्या मालिका दिली एक दोन चार तीन नऊ पाच सोळा आणि पुढे प्रश्नचिन्ह. पर्याय क्रमांक दोन सात. नव्याण्णव. खालीलपैकी पर्यायांमधून जुळणारी संख्या शोधा. प्रश्नचिन्हाच्या जागी येतात. पर्याय क्रमांक तीन वीस. आणि शेवटचा प्रश्न, दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटे झाली असताना घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा यांतील